शहाद्यात शिवसेनेतर्फे दिवंगत अजितदादा पवार यांना सामूहिक श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सहकारी व सारथी यांचे अकाली विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन सामूहिक श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिवंगत अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. शहादा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख जितूभाऊ जमदाडे, तालुका प्रमुख मनलेश जयस्वाल, महानगर प्रमुख लोटन धोबी, योगेश कोठारी तसेच रवींद्र जमादार, सतीश जव्हेरी, राष्ट्रवादी पक्षाचे राजेंद्र वाघ यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा युवासेना उपप्रमुख राजरत्न बिरारी, हितेंद्र वर्मा, दिनेश पवार, सुरेंद्र कुवर, गोपाल कोळी, कौस्तुभ मोरे, अभय जैन, स्वरूप लुंकड, ॲडव्होकेट लव लोहार, जयेश निकम, प्रमोद अमृतकर, मनोज सोनवणे, मुर्तुजा बोहरी, अन्सार शेख, मुस्तफा बोहरी, जयसिंग ठाकरे, एकनाथ ठाकरे, जगदीश ठाकरे तसेच सामाजिक, राजकीय, व्यापारी क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Sumit Girase.
शोकाकुल बंधूंनो, सर्वच वक्त्यांनी आदरणीय दादांबद्दल आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मगाशी जितूभाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे मागच्या म-, या मंगळवारी आदरणीय अजितदादांशी भेटण्याची वेळ घेतली होती. सी एम साहेबांना भेटल्यानंतर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये मी आणि आमचे सन्मित्र योगेश भाऊ चौधरी, तळोद्याचे नगराध्यक्ष, सपत्नीक आम्ही त्यांची भेट घेणार होतो. त्यांनी वेळ दिली. कॅबिनेट झाल्यावर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही सर्वजण या, आपण चर्चा करू. त्याचं कारण असं होतं की मी एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या शहादा नगरपालिका जी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकमेव अशी नॉन ट्रायबल नगरपालिका आहे, ज्याच्यामुळे आपल्या नगरपालिकेला खास करून ट्रायबलचा निधी मिळत नाही आणि ही समस्या मागच्या अनेक वर्षापासूनची आहे आणि त्या समस्येतनं मार्ग काढण्यासाठी शहादा नगरपालिकेला देखील जास्तीत जास्त निधी कसा मिळेल याच्यासाठीचं एक पत्र मी त्यांना दिलं होतं. आणि एखादा राज्यकर्ता कसा असतो याचं अतिशय उत्तम उदाहरण त्यांच्या कृतीतनं दिसून आलं. मला वाटलं होतं की माझ्या फाईलमध्ये पत्र जाईल, त्याला कोणाचा रिप्लाय येणार नाही, परंतु तीन दिवसानंतर त्यांच्या पी एचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा मुंबईला येणार तेव्हा दादांनी आपल्याला भेटण्याला भेटण्याचा आग्रह केलेला आहे, कारण की नंदुरबारचं पालकमंत्री पद सुद्धा काही वेळासाठी त्यांच्याकडे होतं आणि म्हणून या विषयावर चर्चा करून काय मार्ग काढता येईल अशा प्रकारच्या सूचना त्यांच्या, अ, ओ एसला त्यांनी दिल्या. योगायोग असा झाला की मुंबईला मंगळवारी जाण्याचा योग आला, भेटण्याची वेळ घेतली आणि त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर, त्यांच्या ऑफिसच्या बाहेर साधारण अर्धा तास बसून राहिलो की दादांची भेट होईल, आतमध्ये मीटिंग सुरू होत्या. परंतु अचानक काही कॉल आला आणि ते निघून गेले मीटिंगला. मला वाटलं आता काही भेट होत नाही, पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा वेळ घ्यावी लागेल, कारण की एवढा व्याप असतो कामाचा. परंतु उत्तम प्रशासक, ज्याला आपल्या विषयाची जाण आहे, कुठला विषय मार्गी लावायचा आहे याची मनापासून तळमळ ज्याला असते, असे अजितदादा होते. त्यांच्या कार्यालयातनं पुन्हा, कारण की मला वाटलं आता भेट होणार नाही, मी निघून गेलो, परंतु तीन साडेतीन चार वाजता पुन्हा त्यांच्या पी एसचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबले होता, दिलगिरी व्यक्त केलेली दादांनी, तुम्हाला जर कधी खूप अर्जंट असेल तर तुम्ही थांबा, नाहीतर मग पुढच्या मंगळवारी या किंवा या किंवा अजून अर्जंट असेल तर तुम्ही शनिवारी बारामती हॉस्टेलला पुण्याला आठ ते दहा या वेळेमध्ये तुम्ही दादांना येऊन भेटू शकता, अशा प्रकारे सूचना दादांनी दिलेल्या आहे. म्हणजे इतकी कामाची जाणीव, इतकी तळमळ असणारे राज्यकर्ते जेव्हा अचानक आपल्यातनं निघून जातात तेव्हा निश्चितपणाने जी पोकळी निर्माण झालेली असते ती कधी न भरून निघणारी असते. आणि म्हणून आजच्या या, या श्रद्धांजलीच्या निमित्ताने आपण सगळेजण आलेलो आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीने ही श्रद्धांजली दिली जाते. या परिसरातील सर्व लोकांच्या वतीने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.